मस्साजोगचे सरपंच अ, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने वारंवार आवाज उचलणारे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर आज आपल्यासोबत आहेत. अ, भैया, आज आपण अ, मस्साजोग या ठिकाणी जे ग्राम ग्रामस्थांनी अ, सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलन केले, यामध्ये सहभागी झालात. नेमकं आंदोलन यांना का करावं लागतं असं?
बघा, सारखं सारखं ते त्यांच्या कुटुंबामध्ये जे काही प्रकार झाला आहे त्यासाठी न्याय मागतात ते, दुसरं काही ते करतच नाहीत.
हम्म.
आणि मागच्या वेळेससुद्धा ते बसताना सगळ्या गावकऱ्यांनी इशारा दिला होता, तेव्हा पण सगळ्यांनी समजून सांगितले की प्रशासन ह्याच्यामध्ये दखल घेईल.
हम्म. हम्म.
पण त्यांचे भाऊ आहेत धनंजय देशमुख, ते बीडला नेहमीच या प्रकरणासंदर्भात काय चौकशी चालू आहे आणि त्यावेळेससुद्धा प्रशासनाने त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला ह्याच्या संदर्भातले जे काही अपडेट लागतील किंवा जे काही तपास चालू आहे ते आम्ही तुम्हाला सांगू.
हम्म. हम्म.
मूळ प्रश्न काय आहे की सी आय डीकडे वर्ग होताना आता सी आय डीचा तपास ते सर्व सांगतात ते, पण जो मूळ ज्यावेळेस ही घटना झाली, ज्यावेळेस हे गुन्हे नोंद झाले त्यावेळेसचं काही माहिती त्यांना प्रशासनाकडून भेटत नाही.
हम्म.
आणि जे काही गुन्हेगार आहेत, जे अटक झालेले आहेत, पण त्यावेळेस त्यांना जे कुणी फरार होण्यामध्ये मदत करत होते किंवा सरेंडर होताना जे त्यांच्या गाडीमध्ये आले, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या भावाला म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना दम देणारा माणूस, त्या संदर्भातलं त्यांनी नावासहित हे सगळे विषय प्रशासनाकडे दिले.
हम्म. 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 हम्म.
मग का ह्यांच्या संदर्भातलं ह्यांना अटक म्हणजे तपासात घेतलं नाही, अटक केलं नाही, हा विषय गंभीर. आणि मीडियाने बघितले ना ते कशा पद्धतीने सरेंडर झाले किंवा सरेंडर झाल्यानंतर आपण एकदा अटक झाल्यानंतर आपल्या हातातलं सगळं दोरे गळ्यातले हे ते काढतो आणि ते पण त्यांच्या अंगात होते, हे मीडियाने बघितले सगळं.
हम्म. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की जे कोणी असतील या अनुषंगाने त्याला सोडलं जाणार नाही. अ, प्रशासन देखील आपल्या पद्धतीने काम करत आहे. मग अ, गावकऱ्यांना असं का वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीला जे आहे ते अ, कुठेतरी खत पाणी घातलं जाते म्हणून?
हे बघा, मला असं या विषयामध्ये वाटतं की सभागृहामध्ये सरकार म्हणून जेव्हा सर्वजण बोलले तिथे आणि गंभीरपणे आम्ही दखल घेऊ, वारंवार आम्ही या विषयावरती त्यांना भेटतो, तेव्हासुद्धा हे सांगण्यात येते जे आरोपी आहे त्यांना कारवाई होण्यात येईल.
हम्म. हम्म.
मग मला असं वाटतं की त्यावेळेसचे जे अधिकारी आहेत म्हणजे ते एस पी असतील, डी वाय एस पी असतील, त्या पोलीस स्टेशनमधले जे काही प्रशासन असेल त्यावेळेस म्हणजे त्या काळामध्ये ते वाल्मिक कराडच्या माध्यमातून हे सर्वजण आले होते.
हम्म. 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 हम्म.
तर तो तपास वरती गृह विभागाकडं जात नसेल असं मला वाटतं.
अच्छा.
म्हणजे मुख्य जो तपास आहे आणि ह्याला सर्वांना कारणीभूत म्हणजे ते धनंजय मुंडे साहेब जे मंत्री आहेत आणि ते स्वतः म्हणतात की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहे.
हम्म. हम्म.
मी सुरुवातीपासून ही विषय सांगतोय की नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि <clears throat> तपास होऊस तर फास्ट ट्रॅकवर आणून जे काही दोषी आहेत आणि ज्या दोषींना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सह आरोपी करून त्यांना अटक झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
अ, या प्रकरणामध्ये देखील अ, आष्टीचे आमदार सुरेश धस देखील खूप अ, जोर देऊन या प्रकरण उचललेलं आहे. मात्र मध्यंतरी त्यांच्यावर देखील आरोप करण्यात आले. नेमकी हे होण्याची कारणं कशी होती आणि आता सध्या त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
हे बघा, एकंदरीत मी धस अण्णाला बघितलंय, मी जिल्हा परिषदपासून काम केलेलं आहे. धस अण्णा कॉम्प्रोमाइज नाही करणार असं मला वाटतं, म्हणजे माझं मत ते आहे.
आता ह्या आंदोलनाला असा दिशा कशी जाणार आहे नेमकी? अ, आता हे अन्नत्याग आंदोलन याच्यामध्ये धनंजय देशमुख सुद्धा एक थेंब सुद्धा त्यांनी पाणी नाही घेतलेलं आहे. भूमिका तटस्थ आहे आणि हे कशा कशा पद्धतीने होऊ शकतं आणि ह्याच्यावर मध्ये जर काही होत असेल तर आपली भूमिका कशी असणार?
हे बघा, आज त्यांचं सर्व कुटुंब तिथं बसलं होतं. त्यांची लहान लहान मुलं बसले होते, ते ताई लहान बसली होती, त्यांची आई बसली होती, त्यांचे घरचे बसले होते, धनंजय देशमुख बसले. ते आधी सुरुवातीलाच ऐकत नव्हते. आज मग का दोन दिवसानंतर मला असं कळालं की ते पाणीसुद्धा बंद करणार.
हम्म. हम्म.
आणि मनोजदादांनी सांगितल्यानंतर म्हणजे त्यांच्या आईला गोळी खाल्ल्या रोज लागते, ते खूपदा त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी मग गोळी घ्यायचं सांगितलं.
हम्म.
ते लहान लहान लेकरांना पाणी पाजलं, ते ताईला पाणी पाजलं.
हम्म.
तिला परीक्षा आहे त्या ताईची म्हणून तिला म्हणले तुम्ही अभ्यासासाठी जावा म्हणून.
हम्म.
पण हे सर्व झाल्यानंतर किंवा प्रशासनाकडून हे जे काय आरोपी आहेत त्यांची दखल नाही घेतली तर हे हे कुटुंब आणि ह्यांचे गावकरी सगळे बसणारच आहेत इथं, हे थांबणार नाही.
नाही, याच्यामध्ये जर कुणाचा काय घातपात झाला, जीवास काय बरे वाईट झालं तर हे प्रकरण चिघळण्याची शक्यता असं बोलण्यात आलेलं आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणाला कसं बघताय? हे प्रकरण थे- थांबलं पाहिजे काय? तुम्ही भूमिका काय असते?
हे बघा, काय होतं, पहिल्या वेळेस जेव्हा पण गावामध्ये आंदोलन झाले, टाकीवरती गेलो तेव्हा मनोजदादांनी ते त्यांना सगळ्यांना खाली घेतलं.
हम्म. हो. हो.
दुसऱ्या वेळेससुद्धा आंदोलन सगळे झाले, तिथं सगळे आम्ही सगळे आलो होतो, त्यांनी दादांनी समजून त्यांना सांगितलं असं करू नका.
हो. हम्म.
पण आता ते किती वेळ ऐकणार? आता ते आज दादाचं ते सुद्धा त्यांनी पाणी पिलंय, तुम्ही स्वतः साक्षीदार आहेत ना ह्याचे. पण ते त्यांची मनस्थिती आणि त्यांची मानसिकता ऐकायची नाही सध्या, मला असं वाटतं. आणि हे जर असं वाटलं तर हा विषय फक्त गावापुरतं मर्यादित राहणार नाही.
हम्म.
म्हणजे पूर्वी जसे साखळी आंदोलन चालू झाले होते गावागावामध्ये, असा विषय होईल आम्हाला असं वाटतं.
हो. तर आपण पाहू शकता की हे जे प्रकरण आहे ते शासनानं अ, गांभीर्याने घेतलं पाहिजे, नाही त्याचे पडसाद जे आहेत ते सबंध राज्यात देखील उमटू शकतात असं अ, प्रतिक्रिया जी आहे ते आमदार संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेली आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.